नमस्कार सर्वांना, मी vijayalaxmi bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी साबुदाणा आणि भगर याचं मिक्स असं चिला चिलाच एक प्रकारचं बोलू शकतो आपण. तर बघा इथं मी काय घेतलं, साबुदाणा आणि भगर भिजवून ठेवली होती, एका एक तासभर भिजवून ठेवली होती मी. आणि ती भिजू भिजली होती. आणि हिरव्या मिरच्या हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणा भाजून बारीक करून घेतलं होतं त्याचं कूट. तर आपण ही कूट एका प्लेटामध्ये काढून घेऊन ह्या मिक्सरच्या भांड्यामध्येच हे सगळं वाटण एकत्र घेऊन बारीक करून घेऊ. त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकू होता आणि मस्त बारीक करून घेऊ होता. इथं थोडं थोडंसं पाणी ॲड करून मी बारीक करून घेत होते. एकदमच सगळं बारीक होत नाही ना, त्यामुळं थोडं थोडंसं बा पाणी ॲड करून बारीक करून घेतलं. इथं बघा सगळं मिश्रण बारीक करून घेतलं मी हे. तर आता ते दुसरं पण मिश्रण एकत्र करून सगळं बारीक करून घेतलं. दुसऱ्यांदा मिरची नाही टाकली, पहिल्या स्टार्टिंगला मिरची टाकली होती, जास्त तिखट होईल म्हणून, आपल्या आपल्या चवीनुसार तिखटानुसार. परत मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं थोडं. इथे उपवासाचं मीठ टाकून घेतलं आणि एक पाच मिनटासाठी झाकून ठेवलं, सगळं मिक्स करून झाकून ठेवलं. आणि बटाट्याची चटणी करायची होती म्हणून बटाट्याचे अशी काप करून घेतले आणि तेलामध्ये टाकले. आणि परत त्याच्यामध्ये शेंगदाणा आणि हिरवी मिरचीचे कूट टाकून घेतलं आणि असं छान फ्राय करून घेतलं. ते सगळं एकत्र सगळं छान असं फ्राय करून घेतल्यावर <clears throat> त्यामध्ये पाणी ॲड करायचं, म्हणजे बटाटे आपले चांगले आणखीन शिजून निघतात. इथे मी त्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी टाकून घेते. त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतल्यावर सगळं एकत्र करून परत त्याच्यामध्ये पण आपलं उपवासाचं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. इथे मी टाकून घेतलं आणि सगळे एकत्र सगळं व्यवस्थित त्याला करून परत त्याच्यावर झाकण ठेवलं शिजायला. आणि इथे मी बटाटं एक एक बटाटं असं खिसणीनं बारीक खिसून घेतलं आणि हे आपल्या पिठामध्ये ॲड केलं. त्याच्यामुळं छान असं चिकटपणा येते आणि छान पण लागतं चवीला. हे ते सगळं एकत्र करून घेतलं आणि हे सर्व मिश्रण परत एकत्र करून घेतलं. आता इथं आपल्या चटणीला उकळी आली होती आलूच्या. आणि इकडं मी इकडल्या गॅसवर डोशाचा तवा ठेवला होता, पॅन गॅस फुलवर ठेवला होता आणि त्याला ठेवलं होतं पॅनला आणि त्याच्यावर तेल लावून घेतलं आधी.
तेल व्यवस्थित सगळीकडे असं लावून घेतल्यामुळं काय होतं, खाली नाही चिटकणार ती. त्यामुळं आधी त्याला तेल लावून घेतलं सगळीकडे व्यवस्थित. आणि परत दो ह्याचं आपलं ते साबुदाण्याचं भगरचं पीठ होतं ती ह्याच्यावर टाकून घेतलं. असं हळूहळू थोडं थोडंसं टाकून घ्यायचं. पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला असं छोटं छोटं छोटंसंच टाकून घ्यायचं. सगळीकडे हळू एकदम आदर हाताने पसरून घ्यायचं. आणि एक दोन मिनटं एक दोन का तीन मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, ती आपला बॅटर शिजून निघतं. वरची साईडची आहे ना ती छान अशी वाफून घेतल्यानं शिजून निघतं. इथं बघा किती छान असं ती वाफून निघालेलं आहे. आता त्याच्या साईड साईडनं तेल सोडायचं आपल्याला छान असं. मी माझ्या ह्याच्याकडल्या ब्रशनी मी छान साईड साईडनं तेल सोडून घेते. छान सगळीकडे तेल सोडल्याच्या नंतर ती हळूहळू काढून घ्यायचं. इथे मी सगळं ती आपलं चिला काय ते आपला उपवासाचा चिला ते साईड साईडनं सगळं काढून घेते. पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला असंच होतं ती, परत नंतर होतात आपले व्यवस्थित बराबर. इथे बघा किती छान माझं असं निघतं आणि किती छान याला कलर पण बघा किती सुंदर येतो, गोल्डन कलर ही खूप छान चवीला पण एकदम छान लागतं बरं का केल्यावर ही. आणि इथे बघा किती छान असा कलर आलेला आहे. आणि इथं आपली आलूची चटणी झालेली आहे. इथं शिजलेत आलू, इथे छान असं झाली आपल्या चिलासोबत खायची. आपण डोसा पण बोलू शकतो, चिला पण बोलू शकतो आणि पराठा पण बोलू शकतो. आता जे तुम्हाला बोलायचं ते पण बोलू शकता. मी तर त्याला चिलाच म्हणते. आणि इकडं आपलं झालेलं आहे चटणी. आणि इथे मी पलटून घेतलं होतं हे, तर बघा किती छान झाला. आणखीन थोडंसं त्याला आणखीन छान फ्राय होऊ द्यावं लागतं. मी लगेच त्याला पलटवलं म्हणून ते थोडंसं झालं. त्याला आता छान असं मी प्रेस करून घेतलं ना, छान त्याला पण कलर येते. तर बघा पुढे बघा इथं इथं बघा छान त्याला किती छान असा गोल्डन कलर आला. चांगलं शिजून घेतलं ती, फ्राय झालं छान ती. आणि मी एका प्लेटामध्ये ती काढून घेते. झालं आपलं ती. असंच करून करून आपले सगळे पराठे काढून घ्यायचे. इथे मी दुसरा पण करून दाखवते तुम्हाला. तेल लावून घेतलं आणि दुसरा पण तसाच बॅटर टाकलं मी त्याच्यावर आणि परत त्याच्यावर झाकण ठेवून घेतलं एक दोन तीन मिनटासाठी.
झाकण ठेवणं आवश्यकच आहे, कारण ती झाकण नाही ठेवल्यावर परत ती वरचं वरचं कच्चं राहील, त्यामुळं त्याला झाकण ठेवा ठेवायचंच आहे. आणि मग झाकण काय एक दोन मिनटासाठी ठेवलं का परत मग ती काढल्यावर शिजून निघतं आणि मग परत साईड साईडनं तेल लावून काढून घ्यायचं. इथे बघा दोन्ही साईड माझी छान अशी झालेली आहे. इथे पण दुसरा पण माझा पराठा छान असा झाला. मी प्लेटामध्ये काढून घेते. आणि ह्याच्यासोबत बघा दही आणि बटाट्याची चटणी एकच नंबर लागते. मी आता ते तीच त्याच्यासोबतच खाणार आहे, दही आणि बटाट्याची चटणीसोबतच. तर कशी वाटली माझी रेसिपी प्लीज कमेंटमध्ये सांगा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि प्लीज थोडा सपोर्ट करा. धन्यवाद. Thank.